तासगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गौरगाव शिवारात संजय खराडे यांच्या शेतामध्ये शुभम संपत कदम वय सव्वीस राहणार गौरगाव यल्लमादेवी मंदिर परिसर यांचा मृतदेह सापडल्याने गावात खळबळ उडाली आहे. शुभम काही दिवसांपासून बेपत्ता होता. याबाबत त्याच्या नातेवाईकांनी तासगाव पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. मात्र आज सकाळी त्याचा मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत शेतात आढळून आला. मृतदेह सापडताच परिसरात दुर्गंधी पसरली असून गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला असून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. शुभमच्या नातेवाईकांनी मृतदेहाची ओळख पटवली असून या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या सांगली येथील पथकातील कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, मुस्तफा शेख व अक्षय नाईक यांनी कार्यवाही केली. या प्रकरणाचा पुढील तपास तासगाव पोलीस करत आहेत.